रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कार्यकर्ता मेळावा व जाहीर सभा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, खोपोली या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रम प्रसंगी प्रमुख उपस्थिती माननीय श्री रामदासजी आठवले साहेब, केंद्रीय मंत्री व अन्य मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांनी सांगितले, मी तुमच्या सोबत आहे, माझा पक्ष तुमच्या सोबत आहे आणि मी त्यांच्या बाजूला जातो त्यांना सत्ता जरूर मिळते आणि मी ज्यांच्या विरोधात जातो त्यांचं काय होतं हे तुम्हाला माहिती आहेच. श्री महेंद्रजी थोरवे, आपण खूप चांगल्या प्रकारचं काम करत आहात, म्हणून निश्चितच आपण कर्जत, खालापूर, खोपोली, माथेरानचा विकास केलेला आहे. थोरवे हे मनमिळावू आहेत व अत्यंत चांगल्या प्रकारे काम करत आहेत व येणाऱ्या निवडणुकीमध्ये ते प्रचंड बहुमताने निवडून येतील आणि त्यांना मंत्रिपद मिळवण्यासाठी मी श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे शिफारस करणार आहे. या कार्यक्रम प्रसंगी आयु नरेंद्र गायकवाड, जिल्हा अध्यक्ष रायगड, आयु राहुल डालिमकर यांनी मनोगत व्यक्त केले. तसेच या कार्यक्रम प्रसंगी आयु चिंतामणी सोनावणे, मावळ मतदारसंघ, आयु काशीनाथ दादा रुपवते, कोकण प्रदेश संघटक, आयु नितीन वाघमारे, शहर संघटक खोपोली शहर, आयु प्रमोद गजानन महाडिक, युवक जिल्हाध्यक्ष रायगड, आयु रुपेश रुपवते, युवक शहर अध्यक्ष खोपोली शहर, तसेच सर्व नागरिक व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, खोपोली, रायगड.